आपल्या कुडूस आणि अंबाडी परिसरात सुरू झाले आहे पटेल्स आर मार्ट. इथे साजरी होत आहे अॅनिव्हर्सरी ऑफर्स, ज्यामध्ये कुडूस आणि अंबाडीच्या ग्राहकांना मिळणार आहेत भरपूर ऑफर्स आणि होणार आहे बचतच बचत. आमच्याकडे कांदा फक्त पंधरा रुपये किलो, सनरीचं ऑइल फक्त एकशे पस्तीस रुपयाला, फॉर्च्यून ऑइल पाच लिटर फक्त आठशे दहा रुपयाला, सोबत मिळवा फ्राय पॅन फ्री. याच सोबत एक हजारपेक्षा जास्त प्रोडक्ट्सवर buy one get one free. दोनशेहून जास्त प्रोडक्ट्स फक्त नव्याण्णव रुपयाला मिळत आहेत. नवीन तांदूळ महोत्सवमध्ये कोलम तांदूळ फक्त पंचेचाळीस रुपयांपासून सुरू आहे. आजच भेट द्या पटेल्स आर मार्ट, कुडूस येथे वाडा भिवंडी महामार्गावरील कोका कोला कंपनीच्या गेटच्या शेजारी असलेल्या एस बी आय बँकेच्या जवळ, तर अंबाडी येथे माऊली हॉस्पिटल जवळ अंबाडी नाक्याच्या पटेल्स आर मार्टला.